नमस्कार मी शिवानी सागवेकर शिवानी या युट्यूब चॅनेल मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत नागपंचमीला भाजलेले तळलेले पदार्थ करून खात नाही त्यामुळे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे गोड पदार्थ केले जातात तर यामध्ये नागपंचमीसाठी खास मऊ लुसलुशीत पूर्णाचे दिंडेही बनवले जाते तर आज आपण पुरणाचे दिंडे कशा प्रकारे बनवतात ते बघणार आहोत आणि हे पटकनही बनवून तयार होतात आता अर्धा कप चणा डाळ आहे त्यासाठी एक वाटी पाणी घालून चणा डाळ दोन तास भिजत घातली झाकण ठेवून बाजूला ठेवू दोन तास झाले आहेत झाकण काढून बघू डाळ छान भिजली आहे डाळ पटकन तुटत आहे डाळ फुलली देखील आहे डाळ थोडी आहे म्हणून मी कुकरच्या भांड्यात लावणार आहे डाळ पाण्यासहित कुकरच्या भांड्यात घातली यात चिमूटभर मीठ घातले पूर्णाला आणि पुरणाची चव वाढण्यासाठी केशरच्या दोन तीन काड्या घातल्या एक चमचा साजूक तूप घातले पाण्याचे प्रमाण अगदी बरोबर आहे तुम्हाला जर कटाच्या आमटीसाठी पाणी हवे तर तुम्ही थोडे जास्त पाणी घातले तरीही चालेल मी कटाच्या करणार नाही मी डाळ शिजेल इतपतच पाणी घातले आहे कुकरच्या तळाशी पाणी घालून डाळीचे भांडे कुकर मध्ये ठेवले कुकरचे झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या पहिली शिट्टी फास्ट फ्लेम वर नंतरच्या तीन शिट्ट्या मीडियम फ्लेम वर काढून घ्यायच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ यासाठी ज्या वाटीने चणा डाळ मोजून घेतली त्याच वाटीने एक वाटी गव्हाचे पीठ घेतले पीठ चाळून नाही घेतले तरी चालेल चिमूट वर मीठ घालू एक चमचा तूप घालू इथे तूप घालणे आवश्यक आहे तुम्ही तेलही वापरले तरी चालेल हे तूप कणकेमध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे पिठामध्ये तूप किंवा तेल एकजीव झालं की पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही अशी कणिक मळून घ्यायची पिठाचा गोळा झाला की पाण्याचा हात लावून पीठ चांगले मळून घ्यायचे जितकी छान आपण कणिक म्हणून घेऊ तितके पुराचे आवरण चिवट न होता छान असे मऊ राहते पिठाला चकाकी येईपर्यंत मळून घ्यायचे थोडे तूप घेऊन पिठाला लावून ते एका भांड्यात काढून ठेवायचे थे। कणिक छान मुरायला ठेवायची थे। कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण डाळ शिजली का ते पाहू कुकरच्या चार शिट्ट्या काढल्या कुकर थंड व्हायला ठेवले होते डाळ छान मऊसूज शिजली आहे आपण घेतलेल्या पाण्याचे प्रमाणही परफेक्ट आहे आता डाळ एका पॅन मध्ये काढून घेऊ डाळ गरमच आहे तेव्हा मॅशरने ती मॅश करून घ्यायची डाळ थंड झाली की मॅश करायला अवघड डाळ मॅश मॅश करून झाली झाली आहे च्छान डाल मैश आहे खूपच छान डाळ डाळ आपल्याला वाटून घ्यायची काहीच गरज नाही आता गॅस चालू करू मॅश केलेली डाळ थोडी परतून घ्यायची आपण अर्धा वाटी चणा डाळ घेतली होती त्याच प्रमाणात अर्धी वाटी बारीक केलेला गुळ घातला गुळ बारीक करून घातल्याने पटकन वितळतो गुळ घातल्यानंतर मिश्रण थोडे सैलसर होते तर फुल फ्लेम वर याला असं एकसारखे हलवत आटवून घट्ट करून घ्यायचे शक्य होईल तेवढे पुरण शिजवण्यासाठी पसरट आणि जाड जाडबुडाचे भांडे घ्यायचे याने पुरण पटकन शिजून तयार होते हे बघा याला फुल फ्लेम वर एकसारखे हलवत याला घट्टपणा आला आहे आता या स्टेज ला फ्लेम लो करायची आहे लो टू मीडियम फ्लेम वर हे आपण शिजवून घ्यायचे आहे यात एक चमचा तूप घालू मिक्स करू पुरण तयार झाले की नाही हे कसे ओळखायचे तर असा या पुरणामध्ये चमचा उभा करायचा चमचा सरळ उभा राहिला तर समजायचं की आपलं पुरण परफेक्ट तयार झालं गॅस बंद करू यात शेवटी पाव चमचा वेलची पूड घालू सोबतच थोडे जायफळ किसून घालू जायफळ घातल्याने पुरण पोटाला बाधत नाही पाव चमचा सुंट पावडर घातली आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे छान तयार झाले हे एका काढून घेऊ इथे कणिकही छान भिजले आहे थोडासा तुपाचा हात लावून पुन्हा कणिक मळून घ्यायची मळलेल्या पिठाचे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे याला गव्हाचे सुके पीठ लावायचे नाही तर याला तेल किंवा तूप लावून लाटायचे आहे मी तुपाचा हात लावून लाटून घेणार आहे पुरी प्रमाणेच याची लहान पातळ अशी पारी लाटून घ्यायची असा छान गोळा करून आपण लाटलेल्या पारी मध्ये जेवढा पुरणाचा हुंडा बसेल तेवढाच पुरणाचा हुंडा तयार करून घ्यायचा याला शक्यतो आयताकृती किंवा चौकोनी आकार द्यायचा हे पहा या लाटलेल्या पारीच्या दोन बाजू या पूर्णाच्या वर अशा पद्धतीने फोल्ड करायच्या यानंतर या उरलेल्या दोन बाजू अशा या फोल्ड करून घ्यायच्या यानंतर याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे म्हणजे पारीच्या कडा एकमेकांना घट्ट चिकटल्या जातील तर अशाच पद्धतीने मी बाकीचे दिंडे तयार करून घेणार आहे या प्रमाणात आपले आठ दिंडे बनवून तयार झाले गॅसवर मी एका पातेल्यात दोन तांबे पाणी घालून पाणी खळखळून उकळून घेतले छान अशी उकळी आल्यावर ही चाळणी यावर ठेवायची चाळणीत मी हळदीची पाने घेऊन तयार केलेले दिंडे हळदीच्या पानांवर ठेवून देणार आहे या दिंड्यांना हळदीच्या पानांचा फ्लेवर खूपच छान येतो यावर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेम वर साधारण दहा ते बारा मिनिटे वाफवून घेणार आहे बारा मिनटे झाली आहेत झाकण काढून बघू वा मस्तच दिंडे वाफवून तयार आहेत यांचा रंगही बदललेला आहे तर आपले वाफवलेले पूर्णाचे दिंडे बनवून तयार आहेत Tão caro. मस्त दिंड्यांचे दोन भाग करून त्यावर साजूक तुपाची धार सोडून खायचे मस्तच दूध आणि तूप घालूनही हे दिंडे खायला मस्त लागतात तर आज आपण पारंपरिक पद्धतीने उनाचे दिंडे कसे तयार करायचे ते पाहिले सव कसे करायचे तेही पाहिले हे दिंडे नागपंचमी व्यतिरिक्त तुम्हाला खायला आवडेल तेव्हा तुम्ही तयार करून ते खाऊ शकता तर मित्र मैत्रिणींनो तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर लाईक जरूर करा सबस्क्राईब करा आपल्या मित्र परिवारात जास्ती जास्त शेअर करा बाजूचे बेल ऐकूनही नक्की प्रेस करा तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद